नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. कापूस पिकात ज्यावेळेस पीक तुमचं असं दाटते, पाहून घ्या इकडं, अशा प्रकारचं ज्यावेळेस पीक होते आणि पीक ज्यावेळेस दाटते तर अशा वेळेस तुम्हाला बोंडसड ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. बोंडसड कशामुळे होते? दोन प्रकारचे कारण आहे बोंडसड होण्याचं. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे एक कीड आहे बग नावाची. ती कीड काय करते, त्या बोंडाच्या एखादी समजा आता हे बोंड आहे, इथं कुठेतरी डंक मारते आणि त्यातला रस शोषण करते आणि मग त्या जागी जे जखम होते त्या जखमेतून बुरशीचा शिरकाव होते आणि आतमध्ये बोंड तुम्हाला सडल्यासारखे दिसते. आणि दुसरं आहे बुरशी किंवा जीवाणूजन्य रोगामुळे त्या रोगाचा शिरकाव होतो बोंडामध्ये आणि आतमध्ये बोंड तुम्हाला सडल्यासारखं दिसते. लक्षणं कसे ओळखायचे? बोंडावर काळ्या प्रकारचे असे ठिपके पडतात, काळ्या रंगाचे ठिपके पडतात आणि ज्यावेळेस तुम्ही ते बोंड उघडून पाहता त्यामध्ये तुम्हाला बोंड सड झालेली दिसते. ठीक आहे, मग त्यासाठी काय केलं पाहिजे, ओव्हरऑल या सगळ्यासाठी काय केलं पाहिजे, तर कुठलंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे, सोबत तुम्हाला घ्यायचं आहे ब्लू कॉपर किंवा टिल्टसारखं बुरशीनाशक घेऊ शकता, कारण याच काळात तुम्हाला दह्यासारख्या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. त्यामुळे हेक्झॅकॅनाझोल, टिल्ट किंवा मग ब्लू कॉपरसारख्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. सोबत घ्यायचा स्ट्रेप्टोसायक्लिन. तर स्ट्रेप्टो स्ट्रेप्टोसायक्लिन दोन ग्राम घ्यायचा आहे, पण याचा वापर कसा करायचा, तर दहा मिली दारूमध्ये तुम्हाला दोन ग्राम स्ट्रेप्टोसायक्लिन मिसळायचा आहे. म्हणजे सरळ सरळ दहा पंपासाठी शंभर मिली दारू आणि त्यामध्ये वीस ग्राम स्ट्रेप्टोसायक्लिन सायक्लिन टाकायचा आहे आणि एका पंपाला दहा मिली ते द्रावण वापरायचं आहे. अशा पद्धतीचा जर तुम्ही स्प्रे केला तुम्हाला बोंडसड ही कधी दिस म्हणजे दिसणारच नाही आणि जर कधी दिसली तर मग त्याचा रिपीट स्प्रे तुम्हाला करावा लागेल. ठीक आहे, म्हणजे हे तर हे तर झालं टेक्निकल बाबी. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वा तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.